नमस्कार. सुभेदारांच्या घरी आता मीडियावाले आलेले असतात आणि प्रिया त्यांच्यासमोर तमाशा करत असते. ती मधुभाऊंवर धावून जाते. आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आता मधुभाऊंना राग येतो आणि मधुभाऊच प्रियाच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावर खोटा आळ घेण्याची? आधी एक माझ्यावर खोटा आळ घेतलास आणि आता हा दुसरा घेतेस. अगं आश्रमामध्ये तुला मी लहानाचं मोठं केलं, जसं काही जमलं तसं मी तुला खायला खाऊ पिऊ घातलं आणि ते उपकार तू आता असे फेडतेस माझे. अगं कशी मुलगी असेल तू? मी तुला मुलगीच मानली, पण तू कधी मला बाप म्हणून मानलंच नाहीस. अगं आपलं रक्ताचं नातं नसलं तरी आपलं मानलेलं नातं आहे. सायली बघ, सायली आणि माझं नातं रक्ताचं नाही तरी आम्ही कसं बाप लेकीचं नातं निभावतो आहे. आपलंसुद्धा निभावलं गेलं असतं, पण तू तसं नातं टिकवलं नाहीस. तू प्रत्येक वेळी माझा अपमान केलास, मला नको नको ते बोललीस. आता तर तू हद्द पार केलीस. तू विलास पाटीलचा खून मीच केला हे सांगितलंस आणि आतासुद्धा खून मीच केला आहे हे सांगतेस. अगं लाज नाही वाटत तुला असं वागताना? असं तू कसं वागू शकतेस? तेव्हा प्रिया म्हणते, गप्पा बसा मधुभाऊ, खूप बोलताय तुम्ही, आता जास्त बोलूच नका तुम्ही. तुम्ही काय काय करू शकता ना हे जगाने बघितलं आहे, म्हणूनच जग तुमच्याकडे गुन्हेगार या दृष्टीने बघतोय. सायली म्हणते, प्रिया तोंड सांभाळून बोला, मधुभाऊ गुन्हेगार नाही आहेत हे तुलासुद्धा माहीत आहे. विलास पाटीलचा खून कोणी केला आहे हे तुलासुद्धा माहीत आहे. मग तुझ्या एकदा त्या मनाला विचार की खरंच मधुभाऊ गुन्हेगार आहेत का? अगं का तू अशी वागतेस का, कशासाठी? मधुभाऊ म्हणतात, अगं साऊ बाळा पैशासाठी. त्या महिपतने हिला विकत घेतलं आहे. महिपत पैसे देतो म्हणूनच ही त्या पैशांसाठी खोटं बोलायला तयार झाली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, गप्पा बसा मधुभाऊ, काहीही खोटं बोलू नका. तेव्हा सायली म्हणते, का खरं बोललेलं तुला झोंबलं का? बरोबरच आहे, तू पैशासाठीच हे सगळं करते आहेस. आज सकाळीसुद्धा तू पैशासाठीच भावाभावांच्यात भांडणं लावली आहेस. तू आत्ताच्या आत्ता मधुभाऊंची माफी माग. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, मी नाही मागणार, माझं काही चुकलं नाही. सायली म्हणते, माग, सकाळचा मार कमी पडला वाटतं तुला. आता प्रिया घाबरते. आता अर्जुन म्हणतो, प्रिया अगं तुला लाज कशी वाटत नाही? तू कोर्टात एक सांगतेस, इथे एक सांगतेस, प्रत्येक वेळी तुझं स्टेटमेंट वेगळं असतं. अगं जरा स्वतःच्या बोलण्यावर काहीतरी तारतम्य ठेव ना, एकच स्टेटमेंट ठेव ना. आता प्रियाला काहीच बोलावं हे समजत नसतं. अर्जुन, सायली, मधुभाऊ सर्वच जण तिला घेरतात. आता मीडियासमोर सगळं ते रेकॉर्ड होत असतो. आता मीडियासमोर प्रियाने माती खाल्लेली असते आणि मधुभाऊंवर धावून जाणं तिला महागात पडलेलं असतं. आता कल्पना, पूर्णाजी आणि अश्विन प्रियाची ती थेरं बघत असतात. प्रियाला कसा राग येत असतो. प्रिया कशी उलट उत्तरं देत असते हे ते तिघंही बघत असतात. आणि पूर्णाजी म्हणतात, खरंच ही ना प्रतिमाची मुलगी शोभतच नाही. प्रतिमाची मुलगी सालस सोज्वळ अशी सायलीसारखी पाहिजे होती. ही खरंच प्रतिमाची मुलगी नाही शोभत. काय हिचं वागणं, काय हे हिचं बोलणं. कल्पनासुद्धा म्हणते, हो ना पूर्णाजी, मलासुद्धा कधी कधी तसंच वाटतं. तर आता मीडियासमोर प्रियाची चांगलीच वाट लागलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.